Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहेत मंडळी? मजेत? माझ्या Swami Samarth चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघितलं का आज पुत्रदा एकादशी आहे, तर आपण आज दोघी टाईम फराळ खाणार आहे. तर मी सकाळी तुम्हाला साबुदाण्याची खिचडीचा व्हिडिओ टाकला होता, तो नक्की तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की मला सपोर्ट करा आणि असाच मला पुढे असाच सपोर्ट द्या का मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला असं आवडीने मस्त असं तुम्हाला मी सांगेल का मी काय काय कशी रीते करणार आहे. आता आपण बनवणार आहे भगर, ज्याला गुजरातीमध्ये म्हणतात मोरिया. आज आपण बनवणार आहे भगर आणि त्याच्यासोबत खाणारी फराळी कढी. तुम्ही असं विचार करत असेल का फराळी कढी? हो, फराळी कढी म्हणजे मी आज छासमध्ये कढी बनवणार आहे. छासमध्ये म्हणजे त्याच्यात आपण चण्याचं पीठ न टाकता उपासाचं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. चला तर आज वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे भगर अँड कढी. चला तर मंडळी आपण बघूया. तुम्ही बघू शकता इथं कुकरमध्ये मी आज भगर बनवणार आहे. कोणी कोणी तपेल्यामध्ये सुद्धा भगर बनवतो, पण आज मी तुम्हाला कुकरमध्ये भगर बनवणार दाखवणार आहे. इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. इथं मी जिराचा वघार केला आहे. थोडं फ्राय करायला आपण बटाटे टाकूया. चमचेसारखं तिखट टाकतोय, बघू शकता तुम्ही. तर आपण पाणी उकळायला ठेवायचं आहे, तुम्ही बघू शकता. उकड फुटल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भगर धुतली आहे ती टाकायची आहे पाणीमध्ये, तुम्ही बघू शकता. आता आपण हलवून घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकायचे. उकड असा छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मीडियम आच करायची आहे आणि झाकण झाकायचं आहे. मीडियम आचेवर आपण 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे त्याला. पण भगर करताना सिट्टी घ्यायची नाही आहे, फक्त धीमा गॅसवर आपण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे. भगर होते तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. चला, इथं मी कढाई गरम करायला ठेवली आहे. आता आपण थोडंसं तेल टाकूया.
तेल गरम झाल्यानंतर आपण जिराचा वघार द्यायचा आहे. आता आपण कढीपत्ता टाकूया. मी इथं कढी बनवायसाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. त्याला आपण तेलामध्ये मस्त असं फ्राय होऊ देऊ. मिरच्या फ्राय झाल्यानंतर आपण इथं छाछ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे, इथं कढीला मस्त असा उकळ आला आहे. आता आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. आणि स्वाद अनुसार मीठ. हलवून घ्यायचं आहे. ही कढी भगरसोबत खूपच छान लागते. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. आहे मस्त असा लसलसीत आपली भगर तयार आहे. आणि त्याच्यासोबत खाणारी फराळी कढी जी 5 ते 10 मिनटामध्ये आपण तिला बनवू शकतो. एक वेळा ही कढी नक्की ट्राय करा. आज मी भगर तिखट टाकून बनवली आहे, तुम्ही मिरच्या कापून पण बनवू शकता. तुम्ही ही टेस्ट करा, याची रेसिपी पूर्ण बघा, खूपच छान लागेल. एक वेळा घरी नक्की ट्राय करा. आता तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाही केलं असेल तर जरूर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करा. चला मंडळी, आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया. Tata, bye bye.